ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
प्रत्येक वर्षी अब्जावधी ॲनिमल्स मरतात ह्युमन यूजमुळे. करोडोंनी ॲनिमल्स मरत असतात आपण ज्याच्यामुळे, जे आपण यूज करतो त्याच्यामुळे. सो आम्ही उद्या एक इव्हेंट ठेवतोय, ज्या इव्हेंटमध्ये त्याच्यासाठी स- सार्वजनिक अ, श्रद्धांजली देणार आहोत आम्ही. जे ॲनिमल्स सगळे मेलेले आहेत आपल्या यूजमुळे, त्यांच्यासाठी एक श्रद्धांजली. सो आता ही श्रद्धांजली फक्त कुत्र्या मांजरांसाठी नसणार आहे, पण जे चिकन, मटन किंवा जे अ, आपण जे खातो त्याच्यामुळे ते मेलेले असतात ॲनिमल्स, त्यांच्यासाठी पण असणार आहे. सो हा आमचा उद्याचा इव्हेंट आहे.
ॲनिमल लिबरेशन कडून आहोत. पुणे ॲनिमल लिबरेशन आम्ही बेसिकली काय करतो, लोकांपर्यंत आम्ही संवाद साधतो लोकांशी आणि त्यांना हे समजवतो की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्यामुळे प्राण्यांची हानी कशी होते, त्यांची हिंसा कशी होते आणि त्याच्याबद्दल आपण कसं थांबवू शकतो. आपण आठ अरब माणसं या पृथ्वीवरती दरवर्षी ऐंशी अरब जनावरांना पैदा करून मारतो. Do you understand? दरवर्षी पैदा करून मारतो. चिकन जो असतो तो जगू शकतो दहा वर्ष. जी गावरान किंवा ब्रॉयलर असते ते आठ ते बारा वर्ष जगू शकते, ऑन ॲव्हरेज दहा वर्ष. पण तिला बिचारीला कापली जाते ती फक्त पंचेचाळीस दिवसात, जेव्हा ते एक बाळ असतं. हेच गोष्ट आपण दुधासाठी पण गायींबरोबर सुद्धा करतो. त्यांना लवकरात लवकर प्रेग्नंट करतो, आठ आठ वासरू काढतो, दहा वासरू काढतो, बारा वासरू काढतो, आपण विचार नाही करत. आणि हे जे हे जे आपण बघतोय ते जर का वासरू अनहायजेनिक कंडिशन्स मुळे वारला तर त्याच्यात भुसा भरून ते गायीच्या समोर ठेवलं जातं. हे खूप कॉमन सीन आहे, तुम्हाला दहा पैकी पाच डेअरीमध्ये दिसत आहे. ते का करतो? कारण ते गायीला ट्रिक करता यावं की तुझं वासरू जिवंत आहे आणि तू आम्हाला दूध देत राहावं. जे दूध आपण काढून घेतो, जी प्रत्येक गाई प्रत्येक जनावर आपल्या बाळासाठी दूध बनवते. पण आपण एवढा खराब सिच्युएशन केली की त्यांची क्रॉस ब्रीडिंग करून त्यांच्याकडून आपण दिवसातून चाळीस चाळीस लिटर दूध काढतोय. आणि ह्याच्या व्यतिरिक्त आपण सायन्ससाठी, टेस्टिंगसाठी जे आपले कॉस्मेटिक्स असतात, मॉइश्चरायझर्स आहे, पावडर आहे, साबण आहे, त्याच्या टेस्टिंगसाठी आपण जनावरांवरती बिनाकारण टेस्टिंग करतो. तर त्याच्यावरती आम्ही अवेअरनेस स्प्रेड करणार आहे. तर उद्याचा जो कार्यक्रम आहे आमचा, त्याच्यामध्ये आम्ही असेच बरेच जनावर आणणार आहेत जे विक्टिम्स आहेत, मानवी ऍक्शन्सचे, ह्युमन ऍक्शन्सचे जे विक्टिम्स आहेत, आपल्यामुळे जे मृत्युमुखी पडले, त्यांचं एक प्रकारे श्रद्धांजली त्यांना अर्पित करणार आहे.
तो जो स्ट्रेचर असतो ज्याच्यावरती डेड बॉडी ठेवलेली असती लाकडी, त्याच्यावरती यांना ठेवण्यात येईल. ते घेऊन एक रॅली काढण्यात येईल उद्या. आम्ही एक्सपेक्ट करतोय जवळजवळ शंभर ते दीडशे लोक यावे, त्यासाठी इन्व्हिटेशन सुद्धा पाठवले आहेत. आणि त्यानंतर लास्टला एकदम प्रॉपरली त्यांना रिस्पेक्टफुली बरी करण्यात येईल. त्या जनावरांना ज्यांना काहीच किंमत नाहीये. आज जर का मी एका एखाद्या मटन शॉपमध्ये जाऊन एखाद्या शीपला किंवा गोटला वाचवलं तर मला काय होईल? माझ्यावरती कारवाई होईल, कोर्ट केस होईल. पण ऑन the other hand जर का मी कुत्र्याला वाचवलं मारण्यापासून, की फक्त एक जण कोणतरी लात मारतोय मी त्याला वाचवलं, तर काय होईल? माझ्याकडे माझी सगळीकडे पेपर न्यूज येईल. सो हे आहे प्रजातीवाद. काही प्रजातींना आपण काय करतो, मित्र म्हणून, पेट्स म्हणून त्यांना चांगला दर्जा देतो. आणि दुसऱ्या दुसऱ्या साईडला अशा प्रजाती आहेत ज्यांना काहीच किंमत नाहीये, ते लिटरली प्रॉपर्टी आहे. तुम्ही त्यांना वाचवायला गेलं तर तुम्हाला कारवाई होईल की तुम्ही दुसऱ्याची प्रॉपर्टी वाचव चोरली. सो ह्याच्या अगेन्स्ट आम्ही अवेअरनेस करतो. आणि हे एक प्ली आहे कम्पॅशनची की आपण आपलं आयुष्य जगू शकतो, एकच आयुष्य आपल्याला मिळतं, तर एवढी हानी करून का? म्हणजे वेबसाईटच्या समोरून तिथं आम्ही आधी स्पीचेस होणार आहेत. बरेच जे ॲनिमल राईट्स ऍक्टिव्हिस्ट आहेत ऑल ओव्हर पुणे सगळे येणार आहेत. पुण्याच्या बाहेरून सुद्धा काही लोक येणार आहेत, मुंबईवरून सुद्धा येणार आहेत. त्यांचे स्पीचेस होणार आहेत, पोयम्स होणार आहेत. त्यानंतर रॅली काढण्यात येईल उद्या बारा वाजता एफ सी रोडला वेस्ट साइड समोर, वेस्ट साइड मॉल समोर किंवा गुडलक चौकच्या तिथं साईडला.